नमस्कार, आज पाच जून संध्याकाळचे सात वाजले. तर आज आपण बघूया की आज रात्री आणि उद्या सहा जून रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये गडगडाटी जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे, या संदर्भाची माहिती. सुरुवातीला आपण मान्सून संदर्भाची स्थिती जर बघितली तर काल चार जून रोजी ज्या ठिकाणी मान्सून होता आज देखील त्याच ठिकाणी आहे. फारशी प्रगती मान्सूनने या ठिकाणी केलेली नाही. बंगालच्या उपसागरमध्ये देखील जैशी ते स्थिती या ठिकाणी आहे आणि पुढील दोन तीन दिवसामध्ये वातावरण अनुकूल आहे उत्तरेकडे मान्सून पोहोचण्यासाठी, असं हवामान विभागाने कळवलेलं आहे. त्यानंतर कालचा पाऊस जर बघितला तर विदर्भातील बहुतांश विभागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. खास करून बुलढाणा, अकोला, अमरावती या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस. जळगाव जिल्ह्यातील जामनेर या ठिकाणी पन्नास मिलीमीटर इतक्या मुसळधार पावसाची नोंद. छत्रपती संभाजीनगरचा उत्तर विभाग तीस मिलीमीटर इतका मुसळधार पाऊस, तर बाकी मराठवाड्यातील ठिकाणी हलक्या पावसाच्या या ठिकाणी नोंदी आहेत. उत्तरेकडे नाशिकमध्ये देखील हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे किंवा काहीसा मध्यम पाऊस. या व्यतिरिक्त मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे आणि किनारपट्टीच्या रायगड या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस या ठिकाणी झालेला आहे. सध्याची स्थिती आपण जर बघितली, जे तीव्र गडगडाटी पावसाचे ढग आहेत तर सोलापूर, त्यानंतर धाराशिव, लातूर, अहमदनगरचा दक्षिण विभाग, बीड, त्यानंतर पुणे, ठाण्याचा पूर्वेकडील विभाग, अहमदनगर उत्तर विभाग, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील विभाग, नाशिक, धुळ्याचा देखील दक्षिणेकडील आणि उत्तरेकडील विभाग आणि जळगाव देखील उत्तर विभाग, दक्षिण विभाग, जालना, बुलढाणा दक्षिण विभाग, परभणी, या व्यतिरिक्त चंद्रपूर, गोंदिया आणि अमरावतीच्या उत्तरेकडील विभाग विभागामध्ये या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहेत. आणि आज रात्री जो पावसाचा अंदाज असेल तर सकाळपासूनच बाष्पाचा पुरवठा अरबी समुद्रातून वाढलेला होता आणि लवकरच या ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आणि हे ढग पुढे पुढे पाऊस देत सातारा, कोल्हापूरपासून, सांगलीपासून उत्तरेकडे सरकत आहेत आणि अहमदनगर त्यासोबत बीड, धाराशिवपर्यंत पाऊस देत आहेत. आणि आज रात्री जे असेल तर या संपूर्ण ठिकाणी ढग पुढे सरकून जोरदार ते मुसळधार पाऊस अहमदनगर, बीड, त्यासोबत धाराशिव आणि जालना, त्यासोबत परभणी, नांदेड या ठिकाणी देण्याची शक्यता आहे. या संपूर्ण ठिकाणी आज वातावरण तीव्र असणार आहे, त्यामुळे या ठिकाणी विशेष काळजी घ्या, कारण की विजांचा कडकडाट देखील खूप मोठा असतो. या ठिकाणी विजांच्या दुर्घटना देखील होण्याची शक्यता असते, तेव्हा सुरक्षित ठिकाणी थांबा. या व्यतिरिक्त पूर्वेकडील जो विभाग आहे भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या ठिकाणी देखील आज रात्री पावसाचा अंदाज आहे. अमरावतीमध्ये देखील ढगांची निर्मिती आहे, या ठिकाणी देखील आज रात्री पाऊस होईल. यानंतर उद्यासाठीचा सहा जून रोजी हवामान विभागाचा इशारे जर आपण प्रमुख बघितलेत, ज्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, मराठवाड्यातील बीड आणि लातूर या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. या व्यतिरिक्त नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, रायगड, ठाणे आणि मुंबई या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. आणि या संपूर्ण ठिकाणी बहुतांश ठिकाणी जे असेल तर जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होऊ शकतो, अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. आणि खास करून वादळी वारा आणि विजांचा कडकडाट असल्याने पुन्हा एकदा सांगतोय की आपण या ठिकाणी काळजी घ्या. उद्यासाठीचा जो पाऊस मुख्य असेल या ठिकाणी जर आपण बघितलं तर आज देखील आपण जो सकाळी पावसाचा अंदाज दिलेला होता किंवा अनेक दिवसापासून देतोय त्याप्रमाणे पाऊस होतोय. तर पंचवीस एप्रिलच्या आपण जे तारखा दिलेल्या होत्या त्यामध्ये देखील ज्याप्रमाणे आपण पाऊस सांगितला त्याचप्रमाणे चार तारखेपासून पावसाने पिकअप घेतलेला आहे या ठिकाणी. आणि उद्या जो पाऊस असेल तर तो कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, सोलापूर, त्यासोबत बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, अकोला, बुलढाणा, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, त्यानंतर पुणे, सातारा, बीड या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा उद्यासाठीचा अंदाज आहे. त्यामुळे या ठिकाणी विजांचा कडकडाट देखील असू शकतो. या व्यतिरिक्त पालघर, ठाणे, मुंबई या ठिकाणी देखील उद्या पावसाची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, जळगावपर्यंत देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या ठिकाणी असणार आहे. या व्यतिरिक्त काहीसा जो विखुरलेल्या स्वरूपामध्ये पाऊस असेल तर तो विदर्भामध्ये या ठिकाणी मध्यम ते जोरदार होण्याची शक्यता आहे. तर अशाच प्रकारचे अंदाज बघण्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की आपण हा पाऊस डिसेंबरपासून सांगतोय की जून महिन्याच्या तीन ते चार तारखेपासून आठ तारखेपर्यंत या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे.